Multiplication मध्ये आज आपल्याला टू डिजिट नंबरनी नंबरला मल्टिप्लाय कसं करायचं ते पाहायचं आहे. याआधी आपण वन डिजिट नंबरनी नंबरला कसं मल्टिप्लाय करायचं ते पाहिलेलं आहे. इथे बघा, thirty two multiply by three करताना आपण कसं करत होतो, तर आता थर्टी टूमध्ये थ्री टेन्स आहे आणि टू युनिट प्लेसला आहे. तर ॲट फर्स्ट आपण थ्रीनी युनिट प्लेसच्या नंबरला मल्टिप्लाय करत होतो. थ्री मल्टिप्लाय बाय टू करायचं, three multiply by two six आलं. आता परत थ्री मल्टिप्लाय बाय थ्री करायचं, टेन्स प्लेसच्या नंबरला multiply, three multiply by three nine आलं. तर आपला आन्सर आलं नाईंटी सिक्स. तर याच प्रकारे आपल्याला टू डिजिट नंबरनी मल्टिप्लाय करायचं आहे. फक्त आपली एक स्टेप ॲड होईल, कोणती ते मी तुम्हाला सांगते. इथे आपल्याला थर्टी टू इथे आपल्याला thirty two multiply by thirty one करायचं आहे. मी व्हर्टिकल अरेंजमेंट केलेली आहे. आता इथे पहिल्यांदा one multiply by thirty two करायचं, ओके, आणि नंतर three multiply by thirty two करायचं. At first one multiply by thirty two करून घेऊया. तर वन मल्टिप्लाय बाय टू आधी इकडच्या नंबरला टूच येईल आणि वन मल्टिप्लाय बाय थ्री थ्रीच येईल, ठीक आहे. आता सेकंड नंबरनी मल्टिप्लाय करताना फर्स्ट नंबरनी मल्टिप्लाय करून जे ॲन्सर आलं आहे तिथे इथे बघा, आता हा इथे फर्स्ट नंबरनी मल्टिप्लाय करून आले थर्टी टू. आता थर्टी टूमध्ये टू आहे, युनिट प्लेस आहे. युनिट प्लेसच्या या फर्स्ट नंबरनी मल्टिप्लाय करून आलेल्या ॲन्सरच्या खाली इथं मी झिरो मांडते, ओके. टूच्या खाली इथं मी झिरो मांडते, ओके. हं? आणि आता इथे मी काय करते, thirty two multiply by three करते. Thirty two multiply by three normally आता मी इथे कसं केलं thirty two multiply by three, तसंच इथं पण thirty two multiply by three करते. थ्री मल्टिप्लाय बाय टू किती येईल, सिक्स येईल. आणि आता थ्री मल्टिप्लाय बाय थ्री किती येईल, नाईन येईल. आता नाईन लिहायला इथं वरी कोणता नंबर नाही आहे, तर इथं वरी काहीच नाही म्हणजे तिथं पण झिरो असतो. इथं झिरो लिहिला तरी चालतो आणि नाही लिहिला प तरी पण चालतो. आता परत काय करायचं, या आलेल्या टू ॲन्सर्सची आपल्याला ॲडिशन करायची आहे. वननी थर्टी टूला मल्टिप्लाय करून आलेला ॲन्सर आणि थ्रीनी थर्टी टूला मल्टिप्लाय करून आलेला ॲन्सर, या टू ॲन्सर्सची आपल्याला ॲडिशन करायची आहे. तर करूया. टू प्लस झिरो टूच येतं, सिक्स प्लस थ्री नाईन येतं आणि नाईन इथं वरी काहीच नाही म्हणजे झिरो असतं, नाईन प्लस झिरो नाईन. तर हे आपलं ॲन्सर आलेलं आहे. इथे fifty three multiply by thirty seven करायचं आहे. व्हर्टिकल अरेंजमेंट केलेली आहे. ॲट फर्स्ट मी सेवननी फिफ्टी थ्रीला मल्टिप्लाय करून घेणार आणि नंतर थ्रीनी फिफ्टी थ्रीला मल्टिप्लाय करून घेणार. तर सेवननी फिफ्टी थ्रीला मल्टिप्लाय करून घ्या, सेवन थ्री जा ट्वेंटी वन येतं. तर ट्वेंटी वनचा हे वन इथं ठेवायचं, हे टू वरी मी कॅरी केलं. सेवन फाईव्ह जा सेवन फाईव्ह जा किती येतं, सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह येतं, ठीक आहे. सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्ह आलं. आता या सेवन फाईव्ह जा थर्टी फाईव्हमध्ये हे कॅरी केलेलं टू मी ॲड करणार, थर्टी सेवन आलं. आता हे आलेलं thirty seven answer as it is इथं लिहिते, ठीक आहे. आता हे जे ॲन्सर आलेलं आहे ते fifty three multiply by seven करून आलेलं आहे. आता परत मला fifty three multiply by three करायचं आहे. तर ते करताना मी मगा मगाशीप्रमाणे फर्स्ट नंबरनी fifty three multiply by seven करून आलेल्या ॲन्सरच्या युनिट प्लेसच्या नंबरच्या खाली इथं झिरो लिहायचं, म्हणजे वनच्या खाली मी इथं झिरो लिहिणार. ठीक आहे. आता मी काय करते, fifty three multiply by three करते. ठीक आहे. आता three multiply by three nine येईल आणि three multiply by five fifteen येईल. तर फिफ्टीन लिहिताना इथं फाईव्ह आणि इथं वन. ठीक आहे. आणि आता हे दोन्ही पण ॲन्सर आले, fifty three multiply by seven करून आलेलं आणि fifty three multiply by three करून आलेल्या ॲन्सर्सची ॲडिशन करते. One multiply one plus zero one येईल. ठीक आहे. आता नाईन प्लस सेवन किती येईल, सिक्स्टीन येईल. तर सिक्स्टीन सिक्स इथं हा वनवरी कॅरी केला तर five plus three eight, eight plus one nine येईल आणि इथं वन येईल. तर हे आपलं ॲन्सर येईल. इथे sixty three multiply by thirty five करायचं आहे. तर ॲट फर्स्ट फाईव्हनी सिक्स्टी थ्रीला मल्टिप्लाय करून घेऊया. तर फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन येईल. आता फिफ्टीनचा फाईव्ह इथे हा वनवरी कॅरी केला. आता फाईव्ह मल्टिप्लाय बाय सिक्स करायचं, five multiply by six thirty येईल आणि थर्टी प्लस हा कॅरी केलेला वन. ठीक आहे. तर थर्टी वन येईल. तर इथं लिहायचं थर्टी वन. आता या फाईव्हच्या खाली आपण झिरो मांडणार आहोत. ठीक आहे. म्हणजेच फाईव्हनी सिक्स्टी थ्रीला मल्टिप्लाय करून आलेलं जे ॲन्सर आहे त्या ॲन्सर्सच्या युनिट प्लेसच्या नंबरच्या खाली मी झिरो मांडते. ठीक आहे. आता काय करणार, normally sixty three multiply by three करून घेणार. ठीक आहे. आता three multiply by three nine येईल. तर नाईन बरोबर वनच्या खाली लिहायचं. आता परत थ्री मल्टिप्लाय बाय सिक्स करायचं. थ्री मल्टिप्लाय बाय सिक्स किती येईल, एटीन येईल. तर एटीन लिहिताना एट थ्रीच्या खाली बरोबर आणि वन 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 लिहिताना इथे नंबर नाही आहे, तर आता इथं काहीच नाही, म्हणजे मगाशी सांगितलं झिरो असतं. आता ॲड करूया हे दोन्ही पण ॲन्सर्स. तर किती येईल, फाईव्ह प्लस झिरो फाईव्ह येईल, वन प्लस नाईन टेन येईल. तर टेनचा झिरो इथे हा वनवरी कॅरी केला. आता एट प्लस थ्री एलेवन येईल आणि एलेवन प्लस टू ट्वेल्व येईल. तर ट्वेल्वचा टू इथं हा वनवरी कॅरी केला, वन प्लस वन टू येईल. तर हे आपलं ॲन्सर येईल. आता इथे seventy nine multiply by forty three करायचं आहे. तर at first three multiply by seventy nine करायचं. तर थ्री मल्टिप्लाय बाय नाईन करून घ्यायचं आधी. ना थ्री नाईनचा ट्वेंटी सेवन येईल. तर ट्वेंटी सेवनचा सेवन इथं हा टूवरी कॅरी केला. थ्री मल्टिप्लाय बाय सेवन करायचं, three multiply by seven twenty one येईल. ठीक आहे. आणि ट्वेंटी वनमध्ये हा कॅरी केलेला टू ॲड करायचा, twenty one plus two twenty three येईल. तर हा ट्वेंटी थ्री इथं लिहून घ्यायचा, ट्वेंटी थ्री.
आता फोरनी मल्टिप्लाय करायच्या आधी हा झिरो इथं न विसरता द्यायचा सेवनच्या खाली. हा जर झिरो इथं नाही दिला तर आपला ॲन्सर चुकणार आहे. ठीक आहे, आता सेवनच्या खाली मी इथं झिरो देऊन टाकला. आता फोर मल्टिप्लाय बाय नाईन करायचं. Four multiply by nine thirty six येईल. तर थर्टी सिक्सचा सिक्स इथे हा थ्रीवरी कॅरी केला. ठीक आहे, आता फोर मल्टिप्लाय बाय सेवन करायचं. फोर सेवनचा ट्वेंटी एट येईल. आता ट्वेंटी एट फोर सेवनचा ट्वेंटी एट प्लस थ्री करायचं, हे कॅरी केलेलं three. Twenty eight plus three किती आहे? थर्टी वन आलं. तर थर्टी वन लिहिताना हा वन बरोबर टूच्या खाली आणि हा थ्री एकटाच. आता थ्रीच्या वर नंबर नाही म्हणजे झिरो असतो. आता हे दोन्ही ॲन्सर्स ॲड करायचे. Seven plus zero seven, six plus nine sorry six plus three nine, one plus two three आणि थ्री प्लस झिरो थ्री. तर हे आपलं ॲन्सर येईल. इथे forty three multiply by fifty करायचं आहे. तर ॲट फर्स्ट झिरोनी फोर्टी थ्रीला मल्टिप्लाय करून घ्यायचं आणि नंतर फायवनी फोर्टी थ्रीला मल्टिप्लाय करून घ्यायचं. झिरोनी फोर्टी थ्रीला मल्टिप्लाय केला थ्री मल्टिप्लाय बाय झिरो झिरोच येईल आणि थ्री मल्टिप्लाय बाय फोर झिरोच येईल. ठीक आहे, आता पुढे आता झिरोच्या खाली बरोबर झिरो, फाईव्हनी मल्टिप्लाय करायच्या आधी झिरो न विसरता द्यायचा. आता फाईव्ह मल्टिप्लाय बाय थ्री करायचा आधी, नंतर five multiply by four. Five multiply by three, five थ्रीचा fifteen येईल. तर फिफ्टीनचा फाईव्ह या झिरोच्या खाली हा वनवरी कॅरी केला. Five multiply by four twenty आलं. ट्वेंटी प्लस हा कॅरी केलेला वन, ट्वेंटी वन. तर ट्वेंटी वन आपण इथे लिहूया. आता ट्वेंटी वनच्या खाली नंबर नाही आहे, नंबर नाही म्हणजेच काय असतं? झिरो असतं. तर आता हे दोन्ही ॲन्सर्स ॲड करूया. Zero five zero plus five आणि ते वन आणि टू. तर हे आपलं ॲन्सर येईल. ठीक आहे, तर आता नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेस आता नंबरच्या नंतर झिरो येतो, ओके, म्हणजेच टू डिजिट नंबर असेल आणि त्याच्यामधला हा जो युनिट प्लेसचा डिजिट झिरो असेल, फिफ्टी, फोर्टी, सिक्स्टी, नाईंटी असे काही जर नंबर आले तर मल्टिप्लाय करताना आपल्याला एवढं एवढं मोठं करायची गरज नाही. आपला answer forty three multiply by five करायचं. ही एक ट्रिक आहे. Forty three multiply by five किती येतं? फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन, वन कॅरी केला, फाईव्ह फोरचा ट्वेंटी, ट्वेंटी वन आलं. ठीक आहे, तर आणि याच्यावर एक झिरो देऊन टाकायचा, हा फिफ्टीचा इथं झिरो देऊन टाकला. ठीक आहे, तर हे ॲन्सर आणि हे ॲन्सर करेक्ट आहे का बघा, टॅली करा. तर हे ॲन्सर आणि हे ॲन्सर एकच आहे. तर आता या मेथडने आपण हे करूया. तर इथं टेननी मल्टिप्लाय करायचे ऐवजी आपण सिक्स्टीनी मल्टिप्लाय करूया. ठीक आहे, आता मगाशीसारखंच मी काय करणार, झिरो सिक्स्टीचा झिरो इथं देऊन टाकला. ठीक आहे, हां, आणि आता इथं किंवा आधी तुम्ही काय करा, ninety two multiply by six करून घ्या. Ninety two multiply by six किती येतं? Six multiply by two ट्वेल्व आलं, वन कॅरी केलं. Nine multiply by six, nine six fifty four येतं, fifty four plus one fifty five. तर आता हे ॲन्सर आलं ninety two multiply by six. तर आता इथं ninety two multiply by sixty करताना फक्त फाईव्ह हेच नंबर घ्यायचे सगळे, फक्त याच्यावर एक झिरो देऊन टाकायचं. एवढं मोठं करायची तुम्हाला गरज नाही आहे. आता इथे थ्री डिजिट नंबरनी टू डिजिट नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. तर मगाशीसारखंच मल्टिप्लाय करायचं, काहीच चेंज नाही, फक्त इथे एक नंबर वाढलेला आहे. आपण करूया. तर ॲट फर्स्ट वननी वन हंड्रेड थर्टी टूला मल्टिप्लाय करून घ्यायचं. One multiply by two two येईल, one multiply by three three येईल, one multiply by one one येईल. ठीक आहे. आता टूच्या खाली बरोबर आपण झिरो देऊन घेतो नेहमीसारखं. आता झिरो देऊन घेतलं की थ्रीनी मल्टिप्लाय करायला ओके झालं. आता थ्रीनी वन हंड्रेड थर्टी टूला मल्टिप्लाय करायचं. थ्री मल्टिप्लाय बाय टू करून घ्यायचं आधी. Three multiply by two six येईल. नंतर थ्री मल्टिप्लाय बाय थ्री करायचं, three multiply by three nine येईल. आता थ्री मल्टिप्लाय बाय वन करायचं, three multiply by one three येईल. आता या आलेल्या ॲन्सर्स दोन्ही पण ॲन्सर्सची ॲडिशन करायची. तर two multiply two plus zero two, six plus three nine येईल, नाईन प्लस वन टेन येईल. तर टेनचा वर हा वनवरी कॅरी केला, वन प्लस थ्री फोर येईल. तर हे आपलं ॲन्सर येईल. आता इथे पण तसंच आधी सेवननी मल्टिप्लाय करून घ्यायचं, नंतर फाईव्हनी मल्टिप्लाय करून घ्यायचं. तर seven multiply by six, seven सिक्सचा forty two आलं, तर फोर्टी टूचा टू इथं ठेवला, हा फोरवरी कॅरी केला. तर आता इथं seven multiply by zero झिरोच येतं आणि seven multiply by zero zero plus हा कॅरी केलेला four, zero plus four is equal to four, म्हणून इथं येईल फोर. आता इथे परत seven multiply by four, seven multiply by four twenty eight येईल. तर ट्वेंटी एट इथं लिहिलं मी असंच. ठीक आहे. आता टूच्या खाली बरोबर झिरो देऊन घ्यायचा आणि मगच फाईव्हने मल्टिप्लाय करायचं. फाईव्ह मल्टिप्लाय बाय सिक्स किती येईल? थर्टी येईल. तर थर्टीचा झिरो इथे, हा थ्रीवर इथं कॅरी केला. आता परत इथे बघा, five plus five multiply by zero zero येईल. परत इथं zero plus five multiply by zero करून आलेला हा झिरो प्लस थ्री करायचा, हा कॅरी केलेला three is equal to three येईल. तर हा थ्री इथं लिहायचा खाली. ठीक आहे. आता five multiply by four, five multiply by four किती आहे? ट्वेंटी येईल. तर ट्वेंटीचा झिरो बरोबर टूच्या खाली आणि टू इकडं साईडला. आता यांची आपण ॲडिशन करूया. तर टू प्लस झिरो टू येईल, फोर प्लस झिरो फोर येईल, एट प्लस थ्री एलेवन येईल. एलेवनचा वन इथं, हा वनवरी कॅरी केला, टू प्लस वन थ्री येईल आणि टू इथं काहीच नाही म्हणजे वरी झिरो असतो, टू प्लस झिरो टू. तर हे आपलं ॲन्सर येईल.
Three hundred twenty six multiply by fifty five करायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल फाईव्हनी three hundred three hundred twenty six multiply by fifty five करायचं आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल फाईव्हनी थ्री हंड्रेड ट्वेंटी सिक्सला मल्टिप्लाय करून घेऊया. तर six multiply by five thirty येईल. तर थर्टीचा झिरो इथं थ्री वरी आपण कॅरी केला. ठीक आहे. फाईव्ह मल्टिप्लाय बाय टू करायचं. Five multiply by two ten येईल आणि हा कॅरी केलेला थ्री टेनमध्ये मिक्स करायचा थर्टीन. तर हा थर्टीनपैकी थ्री इथं लिहायचा, हा वनवरी कॅरी केला. Five multiply by three, five multiply by three किती येईल? फिफ्टीन येईल. Fifteen plus one sixteen येईल, सिक्स्टीन. तर हे आपलं ॲन्सर आलं. आता पुढे मल्टिप्लाय करताना झिरोच्या खाली बरोबर आपण झिरो देऊन घेऊया. आणि आता मल्टिप्लाय करायचं. आता परत फाईव्हनी थ्री हंड्रेड ट्वेंटी सिक्सला मल्टिप्लाय करायचं. पण आता इथं जर ऑब्झर्व केलं तर फर्स्ट ऑफ ऑल आपण five multiply by three hundred twenty six केलं तर आता इथं पण बघा five multiply by three hundred twenty six, तर multiplication तेच येणार आहे, फक्त आपल्याला इकडं लिहायचं आहे झिरोच्या. ओके, तर आपण मल्टिप्लाय करून बघूया. तर हेच multiplication येईल. Okay, five multiply by six किती येईल? थर्टी येईल. तर थर्टीचा झिरो इथे, हा थ्रीवरी कॅरी केला. फाईव्ह मल्टिप्लाय बाय टू किती येईल? टेन येईल. तर टेन प्लस थ्री थर्टीन येईल, हा वनवरी कॅरी केला. फाईव्ह मल्टिप्लाय बाय थ्री किती येईल? फिफ्टीन येईल. Fifteen plus one sixteen. इथे बघा आता इथं वन सिक्स थ्री झिरो ते जे झालेले आहेत वन सिक्स थ्री झिरो फक्त झिरोच्या इकडे. तर ज्यावेळेस दोन्ही सेम नंबर आले असतील त्यावेळेस पहिल्यांदा जर नंबरनी फ ह्या फ छोट्या नंबरनी ह्या नंबरला मल्टिप्लाय केलं वरच्या नंबरला, तर आता दुसऱ्या वेळेस जर तोच डिजिट असेल तर multiplication करायची गरज नाही, फक्त व्यवस्थित इकडं ते नंबर्स लिहून घ्यायचे. इथे मी तुम्हाला करून दाखवेन. आता इथे बघा, आता हे बघा असं केलं तर चालेल. वन थ्री हे आपलं ॲन्सर होतं. फर्स्ट फाईव्हनी थ्री थ्री हंड्रेड ट्वेंटी सिक्सला मल्टिप्लाय केल्यावर आता परत फाईव्हनी मल्टिप्लाय करायचं, तर मी परत हाच नंबर इकडे या क्रमाने लिहून घेणार, झिरो थ्री सिक्स आणि वन असं. तर हे पण असंच आलेलं आहे, व्यवस्थित ऑब्झर्व करा. आता ॲड करूया. Zero plus zero zero, three plus zero three, six plus three nine, six plus one seven आणि वन प्लस झिरो किंवा काहीच नाही. तर हे आपलं ॲन्सर आलेलं आहे. आता इथे बघा, आता इथं वरचे पण four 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 hundred forty four multiply by forty four करायचं आहे. तर करूया आपण. फर्स्ट फोरनी फोर हंड्रेड फोर्टी फोरला मल्टिप्लाय करून घेऊया. Four multiply by four sixteen येईल. तर सिक्स्टीनचं सिक्स इथे हा वनवरी कॅरी केला. Four multiply by four sixteen येईल. तर sixteen plus one हा कॅरी केलेला वन, सिक्स्टीन प्लस वन किती येईल? सेवन्टीन. तर सेवन्टीनचं सेवन इथे हा वनवरी परत कॅरी केला. Four multiply by one sixteen, sixteen plus one seventeen येईल. ठीक आहे, तर हे आपलं ॲन्सर येईल. आता परत सिक्सच्या खाली बरोबर झिरो. आता मगाशी सांगितलं पण परत फोरनी फो फोर हंड्रेड फोर्टी फोरला मल्टिप्लाय केल्यावर हेच ॲन्सर येईल ना. तर आता मी फक्त या उलट्या क्रमाने लिहिणार नंबर सिक्स सेवन सेवन आणि वन. ठीक आहे, आणि ॲड करणार. ठीक आहे, लक्षात आलं का काय केलं? फोरनी फोर हंड्रेड फोर्टी फोरला मल्टिप्लाय करून हे ॲन्सर आलं. मग आता दुसऱ्या फोरनी मल्टिप्लाय करायच्या आधी मी फक्त इथे एक झिरो लिहून घेतला आणि तोच नंबर येईल. फोरनी फोर हंड्रेड फोर्टी फोरला मल्टिप्लाय केल्यावर हा वन सेवन सेवन सिक्स आलेला आहे, तेच मी इथे लिहिलेलं आहे वन सेवन सेवन सिक्स. ठीक आहे, आता ॲड करूया. Six plus zero six, seven plus six thirteen येईल. तर थर्टीनचा थ्री इथं हा वनवरी कॅरी केला. सेवन प्लस सेवन फोर्टीन येईल. फोर्टीन प्लस वन फिफ्टीन, हा वनवरी कॅरी केला. वन प्लस सेवन एट येईल आणि एट प्लस वन नाईन येईल आणि इथं वन येईल. तर हे आपलं ॲन्सर येईल.